महानगरपालिकेकडून गेल्या दोन महिन्यांपासून sambhajinagarच्या विविध रस्त्यांवर रुंदीकरणासाठी अतिक्रमण हटाव मोहीम राबवली जाते. या कारवाईमध्ये गोरगरिबांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं जात आहे असा आरोप सर्वपक्षीय आंबेडकरी संघटनांच्या नेतृत्वात मोर्चा काढून करण्यात आला. पुनर्वसन आणि योग्य मोबदला देण्याची मागणी मोर्चाद्वारे करण्यात येते.
त्यांना मोबदला म्हणून ज्या, ज्या पद्धतीने समृद्धी महामार्गामध्ये गेलेल्या मालमत्ता गेलेल्या लोकांना दिलं गेलंय तसाच मोबदला देखील यामध्ये दिला गेला पाहिजे, अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी मोर्चेकऱ्यांनी केलेली आहे आणि हा मोर्चा आता विभागीय आयुक्तालयाकडे निघालेला आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari News, छत्रपती sambhajinagar.
तर जी कारवाई करण्यात आलेली आहे पालिकेकडून त्या सगळ्या संदर्भात हे आंदोलन सुरू आहे. अनेकांची घरं, दुकानं याच्यामध्ये जमीनदोस्त झाली आहेत आणि त्या संदर्भातच आता काही मागण्या घेऊन हे सगळे आंदोलक पालिकेकडे निघालेत. sambhajinagarमधली आंदोलनाची ही दृश्य आपण बघतोय. पालिकेच्या कारवाई विरोधात सर्वपक्षीय आंदोलन सुरू आहे. अतिक्रमण हटाव मोहिमेविरोधात sambhajinagarमध्ये हे सगळे आंदोलक एकवटलेले आहेत आणि आता हा मोर्चा थेट पालिकेकडे निघालेला आहे. अनेकांची घरं, दुकानं यात जमीनदोस्त झाल्याचा आरोप आहे. जोरदार घोषणा दिल्या जात आहेत. sambhajinagarमधले हे आंदोलनाचे दृश्य बघतोय आपण. हे आंदोलनाची मोर्चेकऱ्यांचे दृश्य आपण बघतोय. सर्वपक्षीय आंबेडकरी संघटनांच्या नेतृत्वात मोर्चा निघालाय. पुनर्वसन व्हावं, योग्य मोबदला मिळावा अशी मागणी मोर्चेकरी करतायत.
छत्रपती sambhajinagar मध्ये रस्ता रुंदीकरणासाठी जी पाडापाडी करण्यात आलेली आहे त्याचा निषेध म्हणून सर्वपक्षीय नेत्यांकडून या ठिकाणी मोर्चा काढण्यात आलेला आहे. क्रांती चौक येथून हा मोर्चा निघालेला आहे. या मोर्चामध्ये आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणात सर्व मालमत्ता धारक आहे, सर्व पक्षीय नेते, सर्व संघटनाचे पदाधिकारी दा-, यामध्ये दाखल झालेले आहेत. आपल्यासोबत काही महिला आहे, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात की नेमकं त्यांच्या मागण्या काय काय आहेत, त्यांच्या नेमक्या या मोर्चा कशासाठी काढण्यात आलेला आहे.
हे बघा, या छत्रपती sambhajinagarमध्ये जी बुलडोजरशाही बुलडोजरशाही चालू आहे, गरिबांचे घरं तोडा आणि श्रीमंताचे वाचवा, याच्या विरोधात आज तुम्ही बघू शकता जन आक्रोश लोकांचा मोर्चा कसा समोर सहभागी झालेला आहे. आणि भारतीय संविधानाने जी ताकद दिलेली लोकशाहीची, ती लोकशाहीची ताकद आज बघा तुम्ही या वि-, प्रशासनाला विरोध करण्यासाठी मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलेली आहे. गरीब माय बहिणींचे घरं आज बा-, महाराष्ट्र सरकार तोडत आहे, म्हणून या सगळ्यांचा विरोध करण्यासाठी आज आमच्या हजारो बहिणींचे घरं तोडल्या जात आहे आणि बहिणींच्या नावावर मतं घेणारे जे शिंदे सरकार आहे ते मूग घेऊन गप्प बसलेलं आहे.
आमचे घर तोडू नये, आम्हाला जे काय सुविधा आहे ते पाहिजे.
ज्या गायरान जमीनवर आम्ही सर्व लोक पंचवीस ते तीस वर्षापासून राहत आहे, तरी ती गाय गायरान जमिनीवर जे अतिक्रमण जे केलेलं आहे आम्ही लोकांनी, त्यांचे कायमस्वरूपी आम्हाला पुनर्वसन केलं करून दिलं पाहिजे, एवढा इशारा आमचा देवेंद्र फडणवीस सरकारला आहे.
आमच्या मागण्या अशा आहे की दोन्ही पण साईडनी नऊ नऊ मीटरचा रोड व्हायला पाहिजे आणि गरिबाचे घर जायला नाही पाहिजे. इंदिरा गांधीने आम्हाला घरं दिली होती आणि हे सरकार काय करतोय? हा हा सरकार गरिबाचे घर का बरं मोडतोय? आम्हाला मुलाबाळांना, आमच्या मुलाबाळ घेऊन रोडवर का बरं आणतोय सरकार?
काय तुम्ही बघितलंय सर्व, काय तुमच्या प्रमुख मागण्या?
गेल्या गेल्या महिन्याभरापासून प्रशासनाची दादागिरी सहन करणारा हा उद्रेक आहे. आज महिना झालं हुकुमशाही आणि बुलडोझरशाहीच्या धोरणावरती या शहराचं अस्तित्व धोक्यात आणलंय. जवळपास दहा हजार घरं या ठिकाणी बाधित होणार आहेत. त्यामुळे जी श्रीकांत यांनी हुकुमशाही केली, दादागिरी केली, बुलडोझरशाही केली, त्यांना असणारं या ठिकाणी हाकलून द्यावं आणि तात्काळ चालू असलेली कारवाई थांबवावी.
कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती sambhajinagar.